ही बघ पोरा, रानात जा, मसराजनी वैरण ती टाक आणि तसाच हिरीव जा, कुठल्या सुद्धा पोराला पोहून देऊ नको अजिबात.
बर बर बाप्पा, जातो. मागाले पन्नास रुपये द्या मला.
देतो देतो, जा लवकर.
हा. ला ला ली ला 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 ली ला ला ला. आईच्या गावात पोरं हिरीत पोहायला लागलीत वाटतं. ए ए, बाहेर या आमच्या हिरीतनं बाहेर या. येत नाही काय धावतोच तुम्हाला. हादरलाच फोन करतो. हॅलो, हा पप्पा, पोरं हिरीत पोहायला लागली ती, या बाहेर म्हटलं तरी येईना झाली बाहेर ती.
काय? एक काम कर, तिथं लाईटीची वायर आहे, पोरासनी म्हण बाहेर या नाही तर ही वायर पाण्यात टाकीन. आणि बळबळ कर बर का, करंट आहे त्यात.
बर बर.